नमस्कार, अपर्णाज किचनमध्ये आज आपण करणार आहे मस्त अशा खव्याच्या पोळ्या. बघा, आपल्याला सण असले की कुठलं काय वेगळं वेगळं करावं वाटतं, तर अप्रतिम चवीच्या आणि सगळ्यांना आवडणाऱ्या खवा किंवा पेढे, इथं तुम्ही पेढेही वापरू शकता, खवाही वापरू शकता. बरेचदा पेढे घरामध्ये असतात, त्यामुळे नाजूक करायला आणि अशा छान चवीच्या 4 दिवस टिकणाऱ्या पोळ्या आहेत या. तर चला तर आपण पाहूया कशा काय पोळ्या करायच्या आहेत. पाव किलो खवा घेतलेला आहे. हे बघा, अगदी ताजा आणि मऊ असा खवा आहे हा. पाव किलो खवा आपण हा कढईमध्ये गरम करून घ्यायचा आहे. साधारण आपण हा 1 कप, म्हणजे हा मेजरिंग कपनी जर घेतलं तर 1 कप खवा असेल हा भरून, म्हणजे 1 कप. आता मंद गॅसवरती हा आपण गरम करायचा आहे, भाजायचा आहे. बघा, यामध्ये मी तूप घातलं नाही आहे कारण ऑलरेडी तूप आहेच याला. खवा म्हटलं की तूप असतंच. जसा गरम होईल तसा हा खवा पातळ व्हायला लागतो. बघा, चांगला हा परतून घ्यायचा, परत घट्ट व्हायला पाहिजे कारण याचा रंग गुलाबी आहे, त्यामुळे हा चांगला आधी भाजलेला असतो, तरीसुद्धा सारण करण्यासाठी आपल्याला भाजावा लागतोच. परतून घ्यायचा. हा असा दिसतोय आपल्याला, आता सैल झाला थोडा खवा. जसा गार होईल तसा तो घट्ट होतो. हा थोडा गुलाबीसर खवा असतो इकडच्या भागातला, त्याला फार पण भाजायला लागत नाही. साधारण एक 5 मिनिट आपण हा परतणार आहे. खमंग असा वास यायला लागतो खवा भाजत आला की. एक 5 मिनिट परतून आपण गॅस बंद करायचा आहे आणि गार करायचा आहे खवा. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे यातील बारीक सारीक टिप्स कळतील. हे बघा, असा फुललेला दिसतोय, थोडा परतून झालेला आहे आणि मी गॅस बंद करत आहे. हे असं आपण आता खवा या बाउलमध्ये काढून घेऊया, म्हणजे लवकर गार होईल. तसंच ठेवलं तरी चालू शकेल, पण आपल्याला गार लवकर व्हायला पाहिजे. आपण 2 कप कणिक घेतलेली आहे मळण्यासाठी. त्यामध्ये आपण 2 चमचे मैदा घालायचा आहे. कणिक जर चांगली बारीक असेल तर मैदा पाहिजेच असंही नाही आहे, नुसती कणिक पण चालेल. थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं, 1 चमचाभर तेल किंवा तूप आणि मळून घ्यायचं आता आहे. तोपर्यंत आपला खवाही गार होतोय. अपर्णाज किचनचे असे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा. थोडं थोडं पाणी घालून कणिक मळायची आहे. ही रोजच्या चपातीपेक्षा थोडी सैल मळायची. जर तुम्ही चपातीला सैल कणिक मळत असाल तशी मळा, कारण पुरणा इतकी पण सैल नको आहे आपल्याला. पुरणाच्या पोळीला पण खूप सैल मळतो. पुरणपोळीचाही आपला मस्त व्हिडिओ आहे, तोही पहा.
अशी चांगली तिंबून मळायची. जेवढी कणिक छान मळली जाईल ना तेवढी तार चांगली येते आणि पोळी व्यवस्थित होते. अशी कणिक मळून आपण एक 15 ते 20 मिनिट ठेवायची. वरून थोडंसं मी तेलही घातलेलं आहे, झाकून ठेवते आता. आता खवा गार झालेला आहे पहा, दिसतोय असा घट्ट झालेला. यामध्ये आपण चवीपुरती वेलचीची पावडर साधारण अर्धा चमचा घेतली मी.
पिठी साखर 1 वाटी घालायची.
आता यामध्ये तुम्हाला मला एक सारणाची महत्त्वाची टीप सांगायची आहे. जर सारण सैल झालं तर ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, ही महत्त्वाची टीप आहे. फक्त पुन्हा एक 2-4 मिनिटात किंवा 5 मिनिटातच गार होतं हे जसं, कारण कोमट आहे अजून खवा. खव्याची पोळी करण्यासाठी आपण आता ही कणिक घेऊया. हे बघा, सैल झालेली आहे कणिक चांगली. आणि आपण आता थोडंसं ही हाताने किंवा लाटण्याने पसरून घ्यायची. तुम्ही असं जरी पसरली तरीसुद्धा चालेल. थोडं लाटण्याला पीठ लावायचं, याला नाही लावायचं. ती व्यवस्थित हे मोठं झालं की इझी होतं घालायला. आणि आपल्याला सारण आता एक मोठा चमचा भरून, हे बघा, असं हे सारण आपण यामध्ये घातलं आणि अगदी हलक्या हाताने हे बघा असं गोल केला, जसं पुरणाला करतो तसंच साधारण. बघा किती सुरेख होतात. हे अशी आता आपण लावून घ्यायची लाटण्याला. बघा, जर जास्त पीठ असेल तर झटकायचं मात्र. आणि ही आता अशीच आपण धरून व्यवस्थित पोळी होते. किती पातळ झाली बघा आणि वासही मस्त येतो. हळूच आपण यावरती तूप सोडायचं आहे. छान फुलली आहे, फुगली आहे बघा टम्म अशी पोळी, ही खव्याची पोळी. अशा प्रत्येक पोळ्या आपल्या व्यवस्थित मस्त होतात. तुम्हाला मी टीप महत्त्वाची सांगितलेली आहे, सारण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे थोडा वेळ, एक 10 मिनटंच, म्हणजे ते आणखीन चांगलं गार झालं की व्यवस्थित होतं. अशी घडी करून आपण पोळी घ्यायची, काढायची. अशा पद्धतीने आपण सगळ्या पोळ्या करून घ्यायच्या आहेत. अशा आपल्या या खव्याच्या पोळ्या झालेल्या आहेत, तर नक्की करून पहा. तुम्हाला सर्वांना या सणाच्या निमित्ताने खूप साऱ्या शुभेच्छाही आहेत. आणि या आपल्या पोळ्या साधारण 8 ते 10 पोळ्या झालेल्या आहेत पाव किलो खव्यामध्ये. सर्वांना गणपतीच्या खूप शुभेच्छा. खास गणपतीसाठी तुमच्यासाठी हा मी व्हिडिओ करत आहे. गणपती बाप्पा मोरया.